वरती आमचं घर आहे आणि घराच्या अंगणामध्येच आम्ही आलोय आणि अंगणामध्ये आपली darchi bhaji आहे. इकडे बघू शकता पूर्ण ना दारच्या भाजीचा आमची बागच आहे बघा, पूर्ण लांबपर्यंत दारच्या भाजी आहे. बघा मस्त ना मोठी मोठी जाडी जाडी पानात. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना तुम्हाला कोकणातला पारंपरिक पदार्थ म्हणजेच darchi bhaji याची रेसिपी व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. आणि darchi bhaji ही आपल्या घराच्या अंगणामध्येच पूर्ण दाराच्या जवळ असते, त्यामुळे त्याला दारची भाजी बोलली जाते. आणि याची खास आई आज आपल्याला रेसिपी बनवून दाखवणार आहे. ही चांगली मोठी मोठी पण आणि ताजी ताजी भाजी आहे. आणि आई darchi bhaji म्हणजे कशी असते, कोणत्या भाजीला कंपेअर करून तू सांगू शकते?
ही बघा, ही darchi bhaji आहे ना आपली मा माटाची भाजी असते ना लाल, तशीच सेम असते ही पण.
हां, अच्छा.
पण ती कशी लाल असते तिचा कलर आणि हिचा हिरवा.
हम्म
ही बघ पानं बघा, पानं तशीच सेम असतात माटाच्या भाजीसारखी सारखीच आणि चवीला पण तशीच लागते.
हम्म आणि चवीला पण तशीच लागते ना? माटाची भाजी तुम्ही खाल्ली असेल तर तुम्हाला माहीत असेल, सिमिलरच असते.
लाल माठ हां, त्याच्यासारखी सेम असते, पण ती लाल कलर लाल तिचा आणि हिचा हिरवा.
हां, लाल माटाची. हां, तर आता ना सर्व भाजी आम्ही कट करून घेतोय. आईने सूप आणलाय.
हे बघा, ह्याच्यात घेते मी कट करून,
हम्म आणि चांगली पानं पण मोठी मोठी आहेत.
एकदम चांगली फ्रेश पण आहे.
आणि बघा अशी दिसते ही darchi bhaji. तुम्हाला कधी भेटली ना मार्केटमध्ये पण तुम्ही घेऊन या.
भेटते अशी मार्केटला ना भाजी येते, ते मग कधी पण अशी भेटली ना तुम्हाला तर घेऊन या आणि आम्ही रेसिपी दाखवतो ती बघा आणि तशी बनवा.
हां हम्म म्हणजे कोकणातली एकदम प्रसिद्ध भाजी आहे,
हां, ही कोकणातली म्हणजे खास प्रसिद्ध अशी कोकणातली भाजी आहे. आमची तर हो, आमच्या तर इथे सर्व आवडीने खातात.
सर्वजण घरात आवडीने खातात. हम्म चला आता कट करून घेऊया ना.
हां, तर करून घेऊया.
दे
तिची मावशी आली की तिची
हे बघा एकदम फ्रेश भाजी आहे.
तिची व्हिडिओ काढा मग.
हे बघा मस्त ना मोठी मोठी जाडी जाडी पानात. तर आता ना भाजीत टाकायला आम्ही भेंडी काढतोय आणि ह्या भाजीमध्ये ना भेंडी टाकली की छान लागतात. आणि हा बघा इकडे आमच्या घराच्या इथेच म्हणजे अंगणातच भेंडी सर्व सर्व इकडेच आहेत, कुठे जायची टेन्शन नाही.
<laughs> हे बघा, गावाला आपलं सर्व भेटतं.
हम्म हे बघ दाखव हे.
ह्या भाजीत ना दोन भेंडी अशी टाकली ना तर अजून भाजी चांगली लागते.
हम्म तर आता सर्व भाजी धुवून घेतोय. तर आता ना आपली भाजी एकदम छान प्रकारे स्वच्छ करून झालेली आहे आणि इकडे आपण सामग्री घेतलेली आहे. आणि काय काय सामग्री लागणार आहे याच्यामध्ये?
आता बघा, या भाजीत टाकायला ना हे दोन भेंडी घेतल्यात आणि मी फोडणीला ना फोडणी द्यायला दोन कांदे घेतलेत आणि इथे चार मिरच्या घेतल्यात.
हां हम्म म्हणजे कांद्यामध्येच ही भाजी बनवली जाते,
हां, कांदा आणि मिरची एकदम छान लागते भाजी.
एकदम छान लागते. तर आता या सर्व गोष्टींना आपण कट करून घेतोय.
तर आता ना आपण ही जी भाजी आहे दारची ती कटिंग करून घेतोय. आणि इकडे ना आपण सर्व जे देठ आहेत भाजीचे ते काढून घेतलेले आहेत. हे देठ नाही टाकायचे, फक्त ना आपल्याला पानं घ्यायची आहेत. पानांची एकदम छान लागते. आणि अशा प्रकारे पूर्ण आपण कटिंग करून घेते आई. आणि ही ना जी भाजी आहे ती आरोग्यासाठी अतिशय गुणकारी आहे, औपचारिक भाजी आहे आणि टेस्टीला एकदम जबरदस्त लागते, छान लागते, एकदम लाल माठ भाजीसारखी. एकदम ना आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. तर मंडळी, प्रत्येक कोकणी माणसाच्या ना ह्या भाजीबरोबर आठवणी जुळलेल्या असतात आणि कोणाकोणाच्या दाराजवळ ही भाजी मिळते आणि किती जणांनी खाल्ली आहे ना ते खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. ही जी darchi bhaji आहे ना ही जास्त करून पावसाळ्यात भरपूर प्रमाणात येते आणि प्रत्येकाच्या घरी आता सध्या जास्त करून हीच भाजी बनवली जाते. आणि आई नैवेद्य म्हणून पण करतात ना.
आणि ही भाजी ना, darchi bhaji ना आमच्याकडे ना गौरीला, गौरी येते ना ते दिवस रा-, रात्री भाकरी आणि भाजी हा नैवेद्य असतोच असतो सर्व गौरींना आमच्याकडे.
हम्म हम्म
पहिल्याच दिवशी हा नैवेद्य दाखवतात, भाजी, ही darchi bhaji आणि भाकरी.
तर आता सर्व गोष्टी आपल्या इकडे रेडी झालेल्या आहेत. कांदा आणि मिरची सुद्धा आपण कटिंग करून घेतली, इकडे भेंडी सुद्धा कट करून घेतलेली आहेत. आणि आता आपण भाजी बनवायला सुरुवात करतोय. इकडे तवा ठेवलेला आहे चुलीवरती, चूल पण मस्त खाली पेटवलेली आहे. आई आता त्याच्यामध्ये तेल घालते. आणि हा ना आमचा जुना तवा आहे आणि दर टायमाला आम्ही ह्याच तव्यावर ही भाजी बनवली जाते. निकारे सुद्धा खाली मस्त पेटलेले आहेत. तर आई, ह्या भाजीला जास्त मसाल्याची गरज नाही ना लागत?
नाही, मसाला कुठला टाकायचा नाही, फक्त मिरची आणि कांदा, म्हणजे पटकन झटपट होणारी भाजी.
हम्म हळद वगैरे पण नाही ना?
नाही, हळद पण नाही टाकत.
आता चला बनवायला सुरू करूया. इकडे फोडणी द्यायला आपण आधी अगोदर सर्वात मिरच्या घातलेल्या आहेत.
तर या मिरच्या ना मी आधी मिरच्या चांगल्या तळून घेतल्यात तेलामध्ये आणि आता कांदा घालते.
हे जवळपास आपण दोन कांदे कापलेले ते घालून घेतलेत.
कांदा जरा जास्त घालायचा, कांदा जरा जास्त घातला ना तर भाजी पण चांगली रसरशीत होते.
हम्म चांगली व्यवस्थित होते.
तर आई ना आता फुकणीने जरा फूक मारून घेते. आपली थोडीशी आग विझालेली ना, इकडे गावाला कसं निकारे कमी झाले की फुकणीने फूक मारायला लागते. आणि मीडियमच गॅस ठेवायची आहे ना जर गॅसवर बनवत असेल तर.
हा हा गा गॅसवर बनवली ना तर गॅस मिडियमवर ठेवायचं. कांदा बघा आपला चांगला परतून झाला आहे. मी आता भेंडी याच्यात घालते.
तर ही जी भाजी आपण तव्यामध्ये घालून घेतो. आणि भाजी ना अशी ही तुम्हाला खूप वाटत असेल आणि तव्यामध्ये पण राहणार नाही अशी तुम्हाला भाजी वाटते, पण कसं आहे ना ती जशी जशी भाजी शिजत जाते तशी तशी ती हळूहळू आटत जाते, म्हणजे कमी कमी होत जाणार. आता बघा एवढी भाजी दिसते, त्याच्यानंतर शिजल्याच्या नंतर ते अजून कमी होईल. आता व्यवस्थित तिला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण झाकण पण आणलेलं आहे वरती, कसं झाकण ठेवल्याच्या नंतर कसे शिजायला चांगली मदत होते त्याला.
हा बघा आपला कांदा ना चांगला मिक्स झालेला आहे. मी आता वरती झाकण ठेवून घेते.
आणि हे बघा भाजी बघा केवढी कमी झाली, आता एवढी उंच दिसत होती आणि आता बघा केवढी कमी झाली.
ते आता ना कमी कमी होत जाणार आणि पटकन शिजते ती पाच मिनिटात.
आणि आई काही जण याच्यामध्ये भेंडी घालत नाही ना?
नाही, काही जण भेंड घालत नाही. आम्ही कशी अगोदरपासून आमची परंपराच आहे, कारण ही भेंडी ना ही पोपटी कलरची बघा असतात, ती ना पावसाळ्यातच होतात ही भेंडी आणि ही भाजी आणि मिरची पण सर्व दाराशी असतोच ना सर्व.
हम्म हम्म
मग ही कशी आम्ही अगोदरपासून ती आमची लोकं कशी कोकणातली ही भेंडी भाजी आणि मिरची अशी घालतातच ती भाजी.
हम्म. तर आई आता आपल्याला ह्याला मीठ पण घालून घ्यायचं आहे ना याच्यामध्ये.
हां, आता आपल्याला मीठ पण घालायचं आहे, कारण आधी मीठ घालायचं नाही, कारण ती कशी जास्त असते ना, आणि मग ती शिजली ना की मग कमी झाली की आपल्याला कसा अंदाज भेटतो किती मीठ घालायचा तो.
हम्म. अगोदर घातलं तर जास्त प्रमाणात जाऊ शकतो मीठ.
हां, जास्त प्रमाणात जाऊ शकतं. मग ही शिजली ना पूर्ण झाली शिजून ना की नंतरच घालायचं मीठ.
हम्म, म्हणजे कसं परफेक्ट आपल्याला अंदाज येतो किती प्रमाणात आपल्याला मीठ घालायचं आहे, नाहीतर कधी कधी भाजी खारट होण्याची शक्यता असते जर अगोदर मीठ घातला तर.
आणि ही बघा आपली भाजी किती कमी झाली आहे ना.
हम्म.
आणि भाजीत बघा मी पाणी अजिबात घातलेलं नाही, कारण ही पावसाळ्याची भाजी असते ती कशी चांगली मस्त पाणीदार असते ना, एकदम फ्रेश पण ना पाणीदार, त्याच्यामुळे त्याला पाणी घालायची जरूर नाही. बघा भाजी ना आपली आटून झालेली आहे, चांगली शिजली आहे. आता मी ना मीठ घालून घेते.
बघा पहिली केवढी होती आणि आता केवढी झालेली आहे.
आणि मीठ घातलं ना की थोडी मिक्स करायचं आणि थोडा एक मिनटासाठी झाकून ठेवायचे, म्हणजे मीठ सर्वांना लागलं पाहिजे भाजीला.
ती भाजी तुम्ही कोकणात आल्यावर खाल्ली ना तर तुमची ते ती भाजीची ना ही टेस्ट ना जिभेवरच राहते.
अशी भाजी आहे.
अशी भाजी आहे, एकदा खाल्ली ना की ते भाजीची ना आठवण येते.
भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे आणि बघते कशा प्रकारे दिसते. हे बघा, एकदम रसरशीत आणि भेंड्याने सुद्धा एकदम भारी झालेली आहे. चला आता टेस्ट करून बघूया आपण कशी झालेली आहे ती. आणि दिसायला सुद्धा एकदम जबरदस्त दिसते. इकडे मी चपाती घेतलेली आहे खाण्यासाठी. ही भाकरी बरोबर पण ना एकदम छान लागते भाजी. भाकरी किंवा चपाती बरोबर तुम्ही खाऊ शकता. चला आता टेस्ट करून बघूया कशी झालेली आहे. दिसायला एकदम अप्रतिम दिसते. चपातीचा तुकडा घेतलेला आहे. हे बघा कशा प्रकारे आहे भाजी. गावची फेमस darchi bhaji. अप्रतिम झालंय. भेंड्याची टेस्ट पण एकदम छान येते, एकदम रसरशीत आहे. तर तुम्ही सुद्धा ना अशी ही दारची भाजी एकदम झटपट बनवू शकता. एकदम सोपी रेसिपी आहे, बनवायला सुद्धा एकदम कमी सामग्री लागते आणि झटपट तुम्ही इझी बनवू शकता. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आज आपण पूर्ण दारची भाजीची रेसिपी बनवली होती आणि आपल्या अंगणामध्येच ही दारची भाजी झाली होती. भेंडी, मिरच्या आणि दारची भाजी हे सर्व गोष्टी घेऊन आपण भाजी बनवली होती. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.